तर आपण ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे. पाठीमागील डिझाईन आपण तयार करणार आहोत. अशा प्रकारे मी कटिंग केलेलं आहे. तर हे पहा, हे सिल्वर कलरचं मी नॉट घेतलेला आहे आणि अशा प्रकारचं हा मोठा आहे साईजने रुंदीला अशा प्रकारचं मी लेस घेतलेला आहे. तर आपण चला पाहू कशा प्रकारे डिझाईन तयार होणार आहे. पहा, खाली ब्लाऊज पीस ठेवलेला आहे, वरती आपण अस्तर ठेवून घेणार आहोत. साईडने आपण शिलाई मारून घेऊ. कॉर्नरला आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे शिलाई मारून घेतलेलं आहे. आपण कॉर्नरला नॉर्मली कट मारून घेणार आहोत, कारण की पलटी करण्यासाठी आपल्याला त्रास होणार नाही, व्यवस्थित पलटी होणार. हे अशा प्रकारे कट्स मारून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे नट मारून घ्यायचं आपल्याला. तर हे पहा, किती सुंदर आकार आलेला आहे. तर आपण साईडने किनारी मारून घेऊ. तर अशा प्रकारे आपण शिलाई मारून घेतलेले आहोत. हे पहा, तर हे पहा, अशा प्रकार झालेला आहे. आपल्याला साईडने शिलाई मारून घ्यायचं आहे. तर पूर्ण शिलाई मारून घेतलेला आहे. आता टक्स मारणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे टक्स मारलेला आहोत. दोन्ही बाजूने मारून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे टक्स मारलेला आहे. आता आपण साईडने लेस लावून घेऊ.
लेस मोठी आहे त्याच्यामुळे आपल्याला डबल टिप टाकायची आहे. लेसवरून पहिला एक टिप टाकून घ्यायची. कॉर्नरला थोडी लेस दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित लेस बसलं जाईल. तर हे पहा, अशा प्रकारे लेस लावलेले आहे. अजून एक आपल्याला साईडने टीप घालायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण लेस लावून घेतलेला आहोत. इथं मध्ये एक छोटीशी कपड्याची पट्टी लावायची आपल्याला. अशा प्रकारे पट्टी बनवून घेतलेली आहे. तर आपण मधोमध इथं पट्टी लावून घेणार आहोत. पहा, अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे हे पहा लेस लावून घेतलेला आहे. आता हे नॉट घेतलेला आहे, आपण लटकन तयार करून घेऊ. तर हे पहा, अशा प्रकारे एक लटकन तयार केलेलं आहे. आता दुसरी बाजू आपण तयार करून घेऊ.
साईडने असं कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे लटकन तयार झालेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण नॉट लावून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूचे मेजरमेंट घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला समान अंतरावर लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण ब्लाऊज तयार करून घेतलेला आहोत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ब्लाऊज नक्की शिवून पहा. श्री स्वामी समर्थ.